Satara जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी साताऱ्यासाठी गुड न्यूज दिली आहे. राज्याच्या आगामी मंत्रिमंडळात साताऱ्याला निश्चितपणे मंत्रिपद मिळेल असा शब्द अजितदादांनी कराड प्रीती संगमावर देऊन टाकला. त्यामुळे साताऱ्यातून कोणाला मंत्रिपदाची संधी मिळणार याची उत्सुकता वाढली आहे. लोणंद राष्ट्रीय महामार्गावर सालपे, तालुका फलटण गावाच्या हद्दीत सालपे घाटात भरधाव वेगात आलेल्या ट्रकने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या विवाहितेचा जागीच मृत्यू झाला. ही घटना रविवार दिनांक 24 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. तनुजा अनपट, वय 31, राहणार अनपटवाडी, तालुका कोरेगाव असे मृत महिलाचे नाव. उंडाळे, तालुका कराड येथील उंडाळे शेवाळवाडी रस्त्यावर एका शाळेजवळ दुचाकीवरून निघालेल्या पिता पुत्रावर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात मुलगा गंभीर जखमी झाला. रविवार दिनांक 24 रोजी सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली. प्रसंगावधान राखत वडिलांनी दुचाकी वेगाने पुढे नेत बिबट्याच्या तावडीतून मुलाचे प्राण वाचवले. जखमी प्रतीकला तातडीने उंडाळे येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सातारकरांसाठी आनंदाची बातमी, सातारा ते अयोध्या बस सेवा झाली सुरू. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे सातारा ते अयोध्या बस सेवा सुरू करण्यात आली. भाजप शहराध्यक्ष विकास गोसावी यांनी यासाठी पत्रव्यवहार करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला होता. भाजप पदाधिकारी आणि रामभक्तांच्या पाठपुराव्याला यश आले, अशी प्रतिक्रिया विकास गोसावी यांनी व्यक्त केली. संपूर्ण सातारा जिल्ह्यासह राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या माण खटाव मतदारसंघात विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांनी विजयाचा चौकार लगावला. त्यांच्या विजयाचा खटाव तालुक्यातील औंध येथे कार्यकर्त्यांनी भव्य मिरवणूक काढून गुलालाची उधळण व फटाक्याची आतिषबाजी करत विजयोत्सव साजरा केला. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी मुंबई येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डॉक्टर अतुल भोसले यांचे अभिनंदन केले. उपमुख्यमंत्री अजित पवार व कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार कराड प्रीतीसंगम येथे समोरासमोर आले. यावेळेस अजित पवारांनी रोहित पवार यांना टोला लगावला. काय म्हणाले ते पहा. अरे डान्या, थोडक्यात वाचला. मी सभा घेतली असती तर तुझं काय झालं असतं, असा मिश्किल टोला राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुतण्या आणि शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना लगावला.
विधानसभा निवडणुकीत राज्यात विक्रमी मतांनी निवडून आलेल्या आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना समोर पाहताच भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी
त्यांना कडकडून मिठी मारली आणि "वा राजे, काय लीड आहे" अशा शब्दात आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे अभिनंदन केले. खासदार उदयनराजे भोसले व तुमच्यामुळे सातारा जिल्ह्यात
महायुतीला 8-0 असे अभूतपूर्व यश मिळाले, अशा शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे कौतुक केले. 26/11 हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या सन्मानार्थ खटाव तालुक्यातील वडूज येथे पोलीस ठाणे व आयुष ब्लड बँकच्या वतीने आज मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी वडूज येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या आतंकवादी हल्ल्यात अशोक कामटे, हेमंत करकरे, विजय साळसकर, तुकाराम ओंबळे, संदीप उन्नीकृष्णन हे पोलीस अधिकारी शहीद झाले होते. त्यांची कृतिशील स्मरण करण्यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. पोलीस व रक्तदात्यांनी रक्तदान करावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी केले आहे. सातारा जिल्ह्याला मंत्रिपदाची संधी देणार हा माझा शब्द आहे, असे म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार मकरंद पाटील यांच्यावर मंत्रिपदाची जबाबदारी देण्याचे संकेतच दिले. राज्यात 26 नोव्हेंबरनंतर राष्ट्रपती राजवट लागू होईल, त्यामुळे त्यापूर्वीच नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईल अशी चर्चा असली तरी तसे काहीही होणार नाही. मुख्यमंत्रिपदाबाबत आम्ही सर्वजण एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत. तसेच मंत्रिपदाचा कोणता फॉर्म्युला ठरलेला नसल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कराड येथे पत्रकारांना दिली. महायुतीच्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या यादीत आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे नाव आघाडीवर. सर्वाधिक मते घेणारे भाजप आमदार शिवेंद्रराजे भोसलेंना कॅबिनेट मंत्र्यासह जिल्ह्याचे पालकमंत्रिपद देण्याची कार्यकर्त्यांकडून होत आहे मागणी.